Heartily congratulation.
Thank you.
प्रभाग क्रमांक एकोणऐंशी सुर्वेनगर या प्रभागातील आमचे मार्गदर्शक अशोक शिर्के सर यांची कन्या अभिलाषा अशोक शिर्के या हिची हिची M B B एसच्या एंट्रन्सच्या माध्यमातून गव्हर्नमेंट कॉलेज नागपूर या कॉलेजमध्ये हिला ॲडमिशन मिळालेलं आहे. आणि खरोखर आमची लाडकी बहीण अ, अभिलाषा हिला ॲडमिशन मिळाल्याबद्दल तिच्या सत्कार समारंभासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी तिच्या घरी आलेलो आहे. खरोखर आम्हाला आनंद आहे की आमची बहीण या प्रभागातील अ, हिचा हिला एक डॉक्टर होण्याची संधी किंवा एक व्यासपीठ मिळालेलं आहे आणि खरोखर तिच्या कष्टाला यश आलेलं आहे. तिला गव्हर्नमेंट कॉलेजला ॲडमिशन मिळालेलं आहे. बरंच तिचं कष्ट आहे आणि त्याच पद्धतीनं तिच्या आई वडिलांचा सुद्धा मोलाचा यामध्ये वाटा आहे. तिचे आई वडील असतील, भाऊ असेल आणि आसपासच्या तिच्या शेजारी असतील, मित्रमैत्रीण असतील किंवा अ, लहान असल्यापासून आज तागायत असलेले तिचे शिक्षक असतील, सर्वांचं तिला मोठं पाठबळ आहे, योगदान आहे. खरोखर या सर्वांचं लहानापासून आजपर्यंत तिला ज्या ज्या लोकांचा आशीर्वाद, पाठबळ मिळाले त्या सर्वांना अ, त्यांचे मी आभार व्यक्त करतो. खरोखर अ, या वेळेला सांगायचं झालं तर या प्रभागामध्ये आता मगाशीच आम्ही एका अ, रत्नागिरीला गव्हर्नमेंट पॉलिटेक्निकलला सर ऍडमिशन मिळालेल्या श्रेया पाटील हिचा सत्कार आम्ही या ठिकाणी करून आलो. आणि आता आपल्या खरोखर मुलींचं वर्चस्व या वेळेला जास्त आहे M B B S च्या माध्यमातून सांगायचं झालं तर. डॉक्टर या वेळेला आपल्या प्रभागातील बऱ्याच मुली डॉक्टर होतील. अं, खरोखर आमची लाडकी बहीण या वेळेला डॉक्टर होईल याचा अभिमान आणि किंवा या प्रभागामधील सर्वांना, आम्हाला सर्व मार्गदर्शकांना, माझ्या मार्गदर्शकांना सुद्धा आहे. अं, खरोखर परत एकदा तुला शुभेच्छा. आणि डॉक्टर होताना एवढंच लक्षात ठेव की मी आता आम्ही या समाजात वावरत असताना अनेक डॉक्टर बघतोय, अनेक दवाखाने बघतोय की सर्वसामान्य नागरिकांचे कशा पद्धतीनं गळचेपी करतात. एखादा आला की कसं बकरं कापतात, त्या पद्धतीनं कसं पेशंटना फाडाफाडी करतात, हे कुठं तर तुझ्या माध्यमातून भविष्यात हा बदल झाला पाहिजे. एवढं या निमित्तानं तुझा सुरुवात आज या डॉक्टरकीची सुरुवातच म्हणावी लागेल. आणि या माध्यमातून भविष्यात तू वाटचाल करत असताना किंवा डॉक्टर झाल्यानंतर ही तेवढी एक सर्वसामान्य नागरिकांना अं, फुलना फुलाची पाकळी घेऊन तिच्यावर उपचार करावेत, हे असं एक माझं या निमित्तानं तुला सांगणं राहील. आणि तुझी वाटचाल भविष्यात मोठी राहील आणि आमच्यातली एक जण भविष्यातील अ, किंवा येणारी प- क- भविष्यात डॉक्टर होणार याचा अभिमान आमच्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. या प्रभागाचं, या Kolhapur शहराचं, या महाराष्ट्राचं नाव तुझ्यासारख्या सर्व M B B S मुलींनी अ, उज्ज्वल करावं एवढी अंबाबाई चरणी प्रार्थना करतो.
नमस्ते, मी सचिन पाटील, लोकमान्य न्यूज डिजिटल मिडिया चॅनलमध्ये आपलं स्वागत. आज आपल्या प्रभाग क्रमांक एकोणऐंशी मधील अशा अशोक शिर्के यांना M.B.B.S. नागपूरमध्ये ॲडमिशन मिळालं असून त्या भविष्यातील एक उत्कृष्ट डॉक्टर होणार आहेत आणि त्यांचं अभिनंदन करण्यासाठी नेहमीप्रमाणे हिरहिरीचे जसं म्हणतो आम्ही कार्यकर्ते abhijeet khatkar साहेब हे उपस्थित आहेत आणि नेहमीच ते सर्व विद्यार्थ्यांना पाठबळ देऊन मला तर वाटते की सगळा एकोणऐंशी एक्क्याऐंशी प्रभाग हे बलाढ्यच करतील सगळे सुशिक्षित किंवा आणखी या माध्यमातून. तर आपण तिचीच प्रतिक्रिया घेत आहोत, तिने कशा पद्धतीने याच्यामध्ये कष्ट घेतलं, काय मेहनत घेतली हे थोडक्यात ते सांगतील आपल्याला.
नमस्कार, माझे नाव अभिलाषा अशोक स्मिता शिर्के. अ, माझा सध्या नीट मेमध्ये झाली, त्याचा रिझल्ट जूनमध्ये आला आणि कालच रिझल्ट लागला फर्स्ट राऊंडचा. त्यात मला गव्हर्नमेंट medical College नागपूर हे अलॉट झालेलं आहे. अम, खरं सांगायचं म्हणजे हा तर एक वर्षाचा दोन वर्षाचा प्रवास नाही आहे. लहानपणापासून आपण जे बघतोय, मग अ, आजूबाजूला आपल्याला अ, दवाखान्यात जरा काही ताप आला, दवाखान्यात गेलो आपण की आपल्याला ती व्यक्ती समोर दिसते, मग आपल्याला मनात वाटते की आपल्याला ह्यांच्यासारखं व्हायचं, ह्यांच्यासारखं काहीतरी करायचं आहे. मग लहानपणापासून माझ्या मनात एकच ध्येय होतं, ते म्हणजे डॉक्टर आणि ते म्हणजे M.B.B.S. म्हणून मी माझं पूर्ण मला जे काही जितका वेळ मला देता आला, जितका अ, दिवस, जितके महिने मला देता आले, मी M.B.B.S. दिले. अम,
नीटमध्ये आता नीटची जी परीक्षा असते ते सर्व विद्यार्थी किंवा पालकसुद्धा ते एकदम हार्ड अशी परीक्षा समजतात.
हम्म.
मग ते सविस्तर तू कसा अभ्यास केला याच्या संदर्भात सांगितलं तर भविष्यात येणाऱ्या विद्यार्थ्यांना ते सोपं जाईल.
ऑनलाईन लेक्चर बघणे किंवा एम सी क्यू सॉल्व करायचे, जितका वेळ मला देता येईल ते द्यायचे. आधी आधी मी रात्री जागरण कर अ, जागरण करायचे, पण माझं असं मत आहे, व्यक्तिमत्व अ, स्वतःचं मत की सकाळी उठून केलेला कधी पण चांगला. म्हणून मी सकाळी तीन चार वाजता उठायचे, जितका वेळ मला देता येईल ते. फोन मी काही वेळ ठेवलेला माझ्या लॅपटॉपवर, मी असं वर लिहिलेलं की यूट्यूब बघायचं नाही काही झालं तरी. माझ्या अ, रूममध्ये पण मी समोर लावलेलं की मला कुठलं कॉलेज पाहिजे किंवा माझा किती मार्क्स पाहिजे. अ, त्याच्यानंतर मी पूर्ण मला जितकं देता येईल तेवढा मी पूर्ण ह्या M.B.B.S.साठी दिला. सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे हा, सगळ्यांचा सपोर्ट होता. मम्मी डॅडीनी कधी असं नाही म्हणलं नाही कुठल्या गोष्टीला, किंवा भैया पण. अ, मला जे पाहिजे ते मला कायम मिळत होतं. कधी कुठ कधीच कोणत्या गोष्टीला नाही केली नाही. मला दुखावलेलं बघू शकत नाही. मग मला मनातनं वाटतं की मी त्यांचा काहीतरी माझ्या परीनं मला जे जेवढं होईल तेवढं मी त्यांची मदत करायला पाहिजे. जसं अ, अभिदादा कायम लोकांची मदत करत असतात. काही त्यांच्या परीनं जेवढं होत असतं तेवढं ते करत असतात. मग त्यांचा आदर्श मिळतोय कायम की आपण पण असं काहीतरी केलं पाहिजे की समोरच्याचं जे पण अ, हे आहे, प्रॉब्लेम आहे, ती लगेच सॉल्व्ह व्हावी.
नाही, पण सेवा म्हणून मग हे मेडिकल क्षेत्रच का? असं काही घटना किंवा अशी काही गोष्ट होती का ती बिंबवली मनावरती गे- बिंबली आणि त्याच्यामुळे तुम्ही मेडिकल क्षेत्रात आला असाल?
अं, माझी आजी ती एकदा पडलेली एक सहा वर्षाआधी.
हं.
मग ती अ, पडल्यापासून मग तिचा त्रास वगैरे सगळं बघत होते मी. मग मला असं वाटलं की मी अजून काहीतरी ह्या क्षेत्रात केलं पाहिजे की ह्यांना ह्या एजमध्ये कमी हे व्हावा, त्रास व्हावा, की मी त्यांची सेवा करून त्यांचं जे पण काही दुखतंय किंवा काय अ, आजार आहे तो माझ्या परीने मी अ, हे करावा, क्युअर करावा.
अभिदांचं जे सेवेसाठी तुम्ही जे त्याची तुलना केली, तर अभिदांची सेवा आहे ती फार महान आहे.
हम्म. होय.
ते प्रत्येक घरोघरी आणि तेवढी सेवा, तेवढा व्याप ते झेपणं प्रत्येकाला शक्य नसते. पण तुझ्या माध्यमातून जे आता मेडिकल क्षेत्र आहे ती सेवा तू कशी करशील?
शक्य नाही.
म्हणजे सांगितलं आता अभिदादांनी सांगितलं की प्रत्येक डॉक्टरचा तर दृष्टिकोन नाईन्टी नाईन पर्सेंट असेल किंवा नाईन्टी पर्सेंट असेल, आपण आपण वैयक्तिक कुणाविषयी दोष देत नाही, चांगलेही डॉक्टर आहेत. पण काही डॉक्टर असे आहेत की जसं अभिदानी सांगितलं की ते फक्त बकरा असल्यासारखं चिरफाड करतात, ते होऊ नये यासाठी तू काय पावलं उचलशील भविष्यात?
त्या लोकांना म्हणजे काही अफोर्ड वगैरे करता येत नाहीत मेडिकल फॅसिलिटीज वगैरे, त्यात मी माझ्या परीनं प्रयत्न करणार की त्यांची विदाऊट फी सेवा व्हावी.
म्हणजे तू कमी पैशाचा विचार न करता जास्तीत जास्त सेवा आणि मनुष्याचा जीव कसा वाचेल याच्यावरती फोकस करायला पाहिजे.
करता. हां. वाचवता येईल. होय.
आणि आम्ही इथं तुला कोणीच सांगितलं नाही की अभिदासारखी अभिदाची तुलना करून त्या अभिदासारखी सेवा करायची आहे.
नाही.
नाहीतर प्रत्येक वेळी कसं असतं, कॅमेऱ्यात माझ्याबरोबर अभिदा असतात योगायोगाने आणि मग ते आपण करतोय, तर तसं तुला कोणी अं, प्रोत्साहित नाही केलं.
<laughs> नाही.
पण क- अभिदांच्या मधलं काय चांगलं वाटलं तुला की त्याने वाटलं की त्यांच्यासारखी सेवा करावी?
नाही, नाही. कारण का मी लास्ट इयर जसा नीटमध्ये स्कॅम झालेला, मग मी त्यांना त्यांना अ, सांगितलं, त्यांना जाऊन भेटलेलो की असं होत नाही, पण त्यांनी प्रेरणा दिली मला त्यावेळी की नाही, तुझ्याकडनं होणार हे, थोडे कष्ट कर. मग ह्यातनं अ, त्या- आणि दुसऱ्या लोकांना ते जे विदाऊट हे सेल्फलेसली जे जसा पेपर लीक झालेला, मग पेपर लीक झाल्यामुळे अ, दरवर्षी नाही म्हणले तर बावीस तेवीस लाख विद्यार्थी नीटची परीक्षा देतात. मग लास्ट इयर पेपर लीक झाला, काही खूप ठिकाणी पेपर लीक झाला, पूर्ण भारतात लीक झाला. त्याच्यामुळे काय झालं, अ, लोकांची मार्क्सची संख्या वाढली, त्यामुळे ज्यांनी खरोखर कष्ट केले ते खाली राहिले. त्यांच्यामुळं ह्याचा अ, जो अ, त्याचा परिणाम त्या कष्ट करा कष्ट करणाऱ्या स्टुडंट्सला झाला, त्यात पण मला पण झाला, कारण का माझा स्कोर लास्ट इयर पण चांगला होता. मग पेपर लीक झाला, त्यामुळे मला कॉलेज भेटू शकलं नाही. मग मला परत शून्यातनं जे पहिल्यापासून जो अभ्यास आहे तो त्याच माइंडसेटनं करायला लागला की आपल्याला काही येत नाही आणि त्यामुळे पहिला शून्यातनं आपल्याला सगळं परत करायचं आहे, म्हणजे आपण कुठल्या तरी चांगल्या ठिकाणी लागू ह्याच्यासाठी. मग मी त्या काळात मला अभि खतकर सरांनी पण खूप जास्त मदत केली, मोटिवेशन दिलं, डॅडीनी पण, मम्मीनी पण. माझे डॅडी मला सतत फोनवर सांगायचे की तुला जितकं होतं तेवढं करत राहा, पण होत जाईल. आणि मला इथं म्हणजे बघणाऱ्या सगळ्या फिमेल आणि मेल सगळ्यांना स्टुडंट्सला हेच सांगायचं की नीट मेसेज द्यायचा की नीट ही काय अवघड परीक्षा नाही आहे, आपल्या माइंडसेटवर ठरतं आपण किती स्मार्ट वर्कली अभ्यास करणार ह्याच्यावर.
अशोक शिर्के, मुळगाव कपिलेश्वर, प्रभाग क्रमांक एकोणऐंशी एक्क्याऐंशीमध्ये माझं वास्तव्य आहे. आणि या प्रभागामध्ये राहत असताना की या प्रभागामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या समस्या आहेत त्या समस्यापैकी वैद्यकीय समस्येमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये या प्रभागाला अडचणी आहेत. माझ्या मुलीनं देखील असं ठरवलं की या प्रभागासाठी कुठेतरी वैद्यकीय सेवा मिळावी या दृष्टीनं आपण एखादं क्षेत्र करिअर म्हणून निवडताना वैद्यकीय क्षेत्र तिनं निवडलं. तसं पाहायला गेलं तर देशभरामध्ये जवळजवळ तेवीस बावीस तेवीस लाख विद्यार्थी या ठिकाणी या परीक्षेला, जगातली सगळ्यात मोठी परीक्षा सर्व संख्येनं असलेली ही परीक्षा आणि ऑल ओव्हर इंडियामध्ये या परीक्षेमधून जे विद्यार्थी यशस्वी होतात त्यांच्यामध्ये खूप मोठी रस्सीखेच असते. आणि गेल्या वर्षी तसं बघायला गेलं तर या माझ्या मुलगीला अभिलाषाला या ठिकाणी ॲडमिशन बऱ्यापैकी मिळालं होतं, पण काही पेपर फुटीच्या प्रकरणामध्ये तिला ते मिळालं नाही. पण तरीसुद्धा तिनं जिद्दीनं ते आपलं कार्य जे आहे ते पुढं चालू ठेवलं आणि तिनं ऑल ओव्हर इंडियामध्ये अतिशय चांगला असा स्कोअर काढला. महाराष्ट्रामध्ये सुद्धा तिचा सहाशे चौ चव्वेचाळीस या क्रमांकावर तिचा या ठिकाणी क्रमांक आलेला आहे. आणि तिला एकूण चौसष्ट M B B S कॉलेजपैकी जवळजवळ चोपन्न कॉलेज तिला या ठिकाणी मिळालेले आहे. त्यापैकी महाराष्ट्रातलं अतिशय एकोणीसशे सत्तेचाळीसला स्थापना झालेलं नागपूर गव्हर्नमेंट medical College हे तिच्यासाठी या ठिकाणी तिनं आपल्या जिद्दीनं आणि कष्टानं मिळवलेलं आहे. आणि यासाठी खऱ्या अर्थानं तिनं केलेलं लहानपणापासूनचं स्वप्न पाहिलेलं आणि आम्ही तिला मोटिवेशन देत असताना मग तिचा भाऊ असेल, माझी मिसेस असेल, माझी आई असेल, या सर्वांनी तिला प्रेरणा दिली आणि तिला यश मिळवण्यासाठी आम्ही वेळोवेळी तिच्या पाठीशी राहिलो आणि त्यामुळं तिला हे यश तिच्या प्रयत्नातून आणि आमच्या सर्वांच्या आशीर्वादातून या ठिकाणी तिला मिळालेलं आहे.
आज आपण प्रभाग क्रमांक एकोणऐंशी आणि एक्क्याऐंशी मधील या दोन मुलींचा गौरव करताना अत्यानंद होतो आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून आणि अभिसाहेबांच्या माध्यमातून ह्या जी मुलाखती आपण घेत असतो त्याच्या मागचा उद्देश असा असतो की यांच्यापासून प्रेरित होईल अनेक विद्यार्थी घडावे आणि आपला हा जो प्रभाग आहे तो एकदम सुजलाम सुफलाम तर आहेच, पण शिक्षणाच्या बाबतीत सुद्धा सुजलाम सुफलाम व्हावा आणि त्यांच्या पालकांचंही भविष्य सुखी समृद्ध जावं. पाल्यांचं तर ते भविष्य अशा पदावर गेल्यानंतर सुखी समृद्धी होणारच आहे. हीच अपेक्षा ठेवून आपण या मुलाखती घेत असतो. धन्यवाद.